नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या मित्रांच्या मिरची प्लॉटवर आहोत. त्यांना आपण मिरची आणि पपई एकत्र करण्याचं सल्ला दिला होता. त्यांची लागवड झालेली आहे. प्लॉटला आता एक महिना जवळपास पूर्ण झाला आहे. आता पपईला जे काय फुटवे येते, फुटवे ड्रॉप करणं आवश्यक असतं. ते कमान ड्रॉप करायचे, त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण पुढे घेणार आहोत. मिरचीची वाढ व्यवस्थित झालेली आहे, चांगली झालेली आहे. थोडाफार ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक आहे. ब्लॅक थ्रिप्सला आजपर्यंत कुठलं औषध मार्केटमध्ये सध्या तर उपलब्ध नाही आहे. जे औषध आहे ते चार पाच दिवसाच्या अंतराने आपल्याला फवारणी घेणं आवश्यक आहे. थोडाफार ब्लॅक थ्रिप्सचा असर प्लॉटवर आपल्याला राहतच असतो. फुटवा सर्वोत्तम आहे. आता महत्त्वाचा विषय आपला पपईचा. तुम्ही बघू शकता, हे पपईचं रोपटं आपलं एक महिना याला लावून पूर्ण झालेला आहे. ह्याला जी अशी बुडात फूट येते ना मित्रांनो, ही काढून घ्यायची असते. हे काढून घ्यायचं मागचं कारण काय आहे, तर ही जी फुटवा पुढे वाढत चालतोय, शेंड्याला वर वाढू देत नाही, अनावश्यक हे अन्न खात असतं. त्यामुळे फूट आपल्याला हाताने अशी मॅन्युअली काढून घ्यायची आहे. तुम्ही लेबरच्या माध्यमातून हे करून घेऊ शकता. फक्त काळजी एकच घ्यायची आहे की जिवाळ्या लागायला नको. आपण व्यवस्थित आपण जसं मोडतो ना काडी, त्या टाईपमध्ये असं निघायला पाहिजे. असं खाली वाढायचं नाही त्याला, असं फक्त साईडला दाबायचं, फूट निघून जाते आणि जे काय अन्न झाडाला मिळतंय ते वरती व्यवस्थित लागू व्हायला चालू होतं आणि पिकाची वाढ पण व्यवस्थित राहते. तर या पद्धतीने आपल्याला नियोजन त्याचं धरायचं आहे.